तर आणखी एक अशीच महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे. देशातील पहिलं थर्टीन डी थिएटर किल्ले पन्हाळगडावरती होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते याचं लोकार्पण होणार आहे. आमदार विनय कोरे यांनी ही माहिती दिली आहे.
मला वाटते ह्या दरम्यानच तो कार्यक्रम असल्यामुळं त्या वर्षीच महाशिवरात्र त्याच्यानंतर आली आणि महाशिवरात्रीला मग मला वाटतं सव्वा लाख चाफ्याच्या फुलांच्या मध्ये सोमेश्वर तलावातल्या महादेवाचा तो अभिषेक झाला, एवढं ते महत्व होतं. आणि म्हणून हा ऐतिहासिक दिवस पुन्हा लोकांच्या मध्ये न्यायचा आणि त्या दिवशी पन्हाळा वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या, देशाच्या, जगाच्या समोर आणायचा, अशा पद्धतीचा हा प्रयत्न आहे. आणि पहिला देशातला ऐतिहासिक लघुपट हा थर्टीन डी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण त्यावेळेला लोकांच्या समोर आणतोय. मला नक्की सांगता येणार नाही, पण मला असं वाटते की पन्हाळ्यावर अं, म्हणजे मुख्यमंत्र्यांचा जाहीर कार्यक्रम सुद्धा हा कदाचित पहिला असेल.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, खूप महत्त्वाची अशी घोषणा कोरे यांनी केलेली आहे की थर्टीन डी थिएटर त्या ठिकाणी पन्हाळगडावरती होणार असल्याचं समजतं आहे. काय अधिकचा तपशील?
पन्हाळगडावर हा थिएटर झालेला आहे, त्याचं लोकार्पण उद्या पन्हाळा नगर परिषद आणि महाराष्ट्र शासन याच्या वतीनं करण्यात आलं आहे.
जी
उद्या त्याचं लोकार्पण संध्याकाळी सहा वाजता आणि पन्हाळ्यावर येणाऱ्या पर्यटकांसाठी अतिशय उत्कृष्ट गोष्ट असावी की ज्याला प्रत्येकाला इथं शिवाजी महाराजांचा इतिहास, ज्वलंत इतिहास दिसेल.
जी
त्यामुळे प्रत्येक पन्हाळ्यावरचा अनेक चांगला उपक्रम हा विनय डॉक्टर विनय कोरे यांनी हा साकारलेला आहे.
जी
त्याचबरोबर नगर परिषदेमध्ये ज्या प्रकारे पन्हाळ्याला लाईट इफेक्ट दिलेले आहेत, त्यामुळे चार दिवस हा महोत्सव चांगल्या प्रकारे होईल असेही त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म
जान्हवी.
अगदीच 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 धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.